आणि या महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री सन्माननीय प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत साहेबांना विनंती करतो की आपण सर्व समुदायांना मार्गदर्शन करावं. सन्माननीय साहेब.
खरं तर राम जन्मभूमी आणि रामाचं मंदिर ज्यावेळेस अयोध्येमध्ये झालं तो एक मोठा उपक्रम आणि मोठा सोहळा आपण <clears throat> ह्या दक्षिण पुण्यामध्ये साजरा केला. मला वाटतं 15 ते 20 हजार सर्व सहकारी आणि ह्या भागातले नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होता, कारण तो ऐतिहासिक आणि 500 वर्षानंतर जो अनुभवला आपण, त्याच्यानंतर मला वाटतं हा माझा दुसरा कार्यक्रम असेल की त्या ठिकाणी माझी डायरेक्ट उपस्थिती आहे. आज या कार्यक्रमानिमित्त भिंत बांधकाम सुशोभीकरण असं म्हणण्याच्याऐवजी मी त्याला असं म्हणेन की सगळे तरुण आहात, कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये आपण राहतो, नॉलेज वॉल ज्याला आपण म्हणू की आपली संस्कृती आहे, आपला इतिहास आहे. आता हल्ली लोकांना त्याला वेळ नाही की आपली पुस्तकं वाचत बसलं पाहिजे, ते फक्त बघितलं पाहिजे आणि एक क्लिकवरती आता सगळं काय अवेलेबल होतं. निदान त्या कोपऱ्यापासून वरती डेअरीच्या ह्या बाजूने जाताना ॲटलिस्ट जाताना उजवीकडे जरी पाहिलं तरी एक आपल्या ब्रेनमध्ये एक प्रक्रिया चालू होईल की जे आपण इथं भिंतीवरती रेखाटलेलं आहे हे मार्गदर्शनपर आपल्या आयुष्यामध्ये आपण सिंहावलोकन प्रत्येक पायरीवरती केलं पाहिजे. हे बघितल्यावर आपल्या लक्षात येईल आणि तिथून पुढे जाताना आपल्या डोक्यात मला वाटतं एक विचाराची, चांगल्या विचाराची प्रक्रिया चालू होईल. एक औपचारिकता म्हणून आज ह्या ज्याला विकासाचं व्यासपीठ आपण म्हणतो दक्षिण पुण्याचं, येथे उपस्थित असलेले आमच्या वर्षाताई तापकीर, राणीताई भोसले, गाडेकर साहेब, निवगणे साहेब, ॲडव्होकेट जगताप साहेब, ॲडव्होकेट डॉक्टर जगताप साहेब, अभिषेक तापकीर, सचिन बदक, दत्ता कडू, जाधवताई, मिलिंद भोसले, सचिन निमन आणि ह्या ठिकाणी माझे सहकारी, माझ्या वयाचे सहकारी, पुढची पिढी, तरुण पिढी. खरं तर मी असं म्हणेन की भविष्यातल्या नुसतं पुणेच नाही, हे आता हे महानगरपालिकेचं इलेक्शन लागल्यामुळे आपण त्या पद्धतीनं बोलतो किंवा त्या पद्धतीनं वाटलं असेल की लोकांना ह्या पद्धतीचं वक्तव्य कुठेतरी होईल.
खरं तर वयाच्या 25 ते 35 वर्षाच्या तरुण पिढीनं आपल्या समाजाच्या, आपल्या महानगरपालिकेच्या, आपल्या भागाच्या गरजा काय आहेत, समस्या काय आहेत, हल्ली ह्या पिढीनं पुढे येणं अपेक्षित आहे. आणि ह्या पिढीनं लोकप्रतिनिधी म्हणून आणि सामाजिक उपक्रम म्हणून, कारण हल्ली प्रत्येकजण आपापल्या व्यवसायामध्ये एवढ्या जबरदस्त कॉम्पिटिशनमध्ये पळतोय, स्वतःला सर्वाय करायचा प्रयत्न करतोय. मग हे करत असताना कुणीतरी ही सुद्धा जबाबदारी घेणं आहे की आपल्या समस्या मांडणं, आपल्या भागातल्या समस्या मांडणं आणि त्यासाठी विकास कामं करणं, जनतेला जे दररोजचं जगणं आहे ते सुकर करणं, असं मी म्हणेन. मग हे पारंपरिक पद्धतीनं आतापर्यंत चालत आलेलंच आहे. आणि पुण्याच्या बाबतीत जर म्हणेन, खरं तर ह्या ठिकाणी आज देशातलं कदाचित एक नंबरचं किंबहुना 2 नंबरचं आज IT hub आहे. ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट आपण पुण्याला म्हटलं जातं. एज्युकेशनच्या बाबतीत पुणे ऑक्सफर्ड ऑफ ईस्ट हे म्हटलं जातं. हे तुमचं ॲटोमोबाईल हब आहे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं पुण्याची ओळख जर केली तर प्रचंड गोष्टी पुण्यामध्ये आपल्याला सांगता येतील. आता आम्ही परवाच PMRDची मीटिंग आमच्या मान्य मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झाली नागपूरला. त्या ठिकाणी सुद्धा आम्ही हे सांगायचा प्रयत्न केला की पुणे जे आता PMRDA झालेलं आहे ते आशिया खंडातलं एक नंबरचं प्राधिकरण आहे, एरिया वाईज आणि त्या लोकसंख्येच्या वाईज. हा एक भाग. आणि मग ह्या PMRDAचा डेव्हलपमेंट प्लॅन बनवत असताना मला वाटतं माझे सहकारी त्या कमिटीवर असताना पवार साहेब ह्या ठिकाणी आहेत, सेक्रेटरी लेवलला त्यांनी काम केलेलं आहे. तर पुणे हे जंक्शन ऑफ ऑर प्रवेशद्वार, साऊथ आणि नॉर्थचं प्रवेशद्वार आहे. जर त्या हिशोबानं जर बघितलं, पूर्ण भारताचा नकाशा जर तुम्ही घेतला तर प्रत्येक गोष्ट उत्तरेकडं दक्षिणेकडे जाताना आणि दक्षिणेकडं उत्तरेकडे जाताना ह्या प्रवेशद्वारातूनच ह्या जंक्शनमधूनच जावं लागतं. अशा विविध पद्धतीच्या ज्या समस्या ह्या पुण्याच्या आहेत, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक स्थळं, ऐतिहासिक किल्ले, प्रत्येक गोष्ट म्हणजे पूर्वी आराराबा बोलले होते, एक छोटासा दगड जरी पुण्यात एखाद्या ठिकाणी कुठं फेकला गेला तर त्याचे पडसाद संपूर्ण देशभर नाही तर संपूर्ण जगभर उमटतात, ते हे पुणं. आणि म्हणून ह्या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण, वैचारिक पातळी, सायंटिफिकल पुणे असं वेगवेगळ्या पद्धतीचं नामकरण असलेलं हे पुणे आहे. आणि म्हणून ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं काम करण्याची संधी प्रचंड आहे. कारण काम करण्याची संधी प्रचंड आहे त्याचं कारण आहे की ह्या समस्याही त्या ठिकाणी प्रचंड आहेत.
आपण आता मेट्रोचं बघतो, मेट्रो आत्ता सुरू झाल्या. खरं तर हे 2000 साली मेट्रो पुण्यात सुरू व्हायला पाहिजे होती. नद्याचं रुंदीकरण, जे काय नदी सुधारणा प्रकल्प ते ज्या पद्धतीनं चाललेलं आहे. ज्यावेळेस मी मंत्री होतो मागच्या 2.5-3 वर्षामध्ये, त्यावेळेसही आपले माननीय आयुक्त महानगरपालिकेचे, आपले मेट्रोचे कन्सल्टंट यांनाही कल्पना दिली होती मी. खरं तर ज्या पद्धतीनं तुम्ही मेट्रो राबवताय म्हणलं त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आपल्याला करणं गरजेचं आहे. IT hub त्या ठिकाणी आहे हिंजवडीचं, फेज 1, फेज 2, फेज 3 असं सुरू झालेलं आहे. आणि बराचसा वर्ग हा शिरोळ भागामध्ये राहतो, कारण फ्लॅटच्या किमती वगैरे त्या ठिकाणी स्वस्त असल्यामुळं. आणि तुम्ही बघितलं असेल, आम्हालाही माहीत आहे की 2001 साली ज्यावेळेस हा बायपास हायवे झाला, आपला एक्सप्रेसवेला मिळतो, त्यावेळेस 5-5, 10-10 किलोमीटरवरती व्हेकल दिसत नव्हतं. आज त्या ठिकाणी मला वाटतं पेठेतला रस्ता आणि ते एक्सप्रेस हायवे ह्याच्यामध्ये काही फरक राहिलेला नाही. आणि म्हणून त्यांनाही मी सूचना केली होती की हिंजवडीमध्ये डायरेक्ट मेट्रो स्टेशन ते तुम्ही शिरोळपर्यंत आणा, शिरोळला पार्किंग हब एक करा, तुमच्या शिवापूरला एक करा, अशा आणि कात्रज या 3 ठिकाणी पार्किंग हब करून ही मेट्रो डायरेक्ट हिंजवडीला न्या. 50% रस्त्याचा भार हा कमी झालेला तुम्हाला दिसेल. रस्त्याचा भार कमी होणं एक भाग, त्याच्यातनं आणखी रिपरकेशन्स आहेत, पोल्युशन कमी होणं, लोकांचा वेळ वाचणं. ज्यावेळेस आम्ही कॅबिनेटमध्ये विषय घेतला होता त्यावेळेसही माननीय मुख्यमंत्र्यांना मी सूचना केली होती की पुण्यामध्ये ज्या पद्धतीचा ट्रॅफिक स्पीड आहे तो आज 8 ते 10 किलोमीटर पर आवरवरती आलेला आहे, त्याच्यामुळं विविध समस्या तयार होतात. आणि त्याच्यामध्ये सूचना केली होती की गोल्डन आवर्स, की ज्यावेळेस विद्यार्थी आपल्या रिक्षामधून वगैरे ज्यावेळेस बस, शाळेच्या बस असतात त्या काळामध्ये हेवी ट्रॅफिक किंवा पुण्याच्या पेरिफेरिकलमध्ये असणारं बाहेरचं ट्रॅफिक आहे ते आतमध्ये सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत बाहेरच्या बाजूलाच ते होल्ड करायचं, आतमध्ये येऊ द्यायचं नाही, की जेणेकरून आतल्या लोकांचं कामाला जाण्याच्या वेळा, आपल्या ऑफिसला जाण्याच्या वेळा आणि विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाण्याच्या वेळा हे सुकर होईल. आणि त्याच पद्धतीचं शाळा सुटल्याचं जे टायमिंग आहे, समजा 4 ते संध्याकाळी 8, त्या 4 तासामध्ये सुद्धा गोल्डन आवर्स म्हणून आउटर ट्रॅफिक हे पूर्ण बंद करून ठेवावं. ह्या पद्धतीच्या सूचना म्हणजे ज्या काळामध्ये मी 2.5 ते 3 वर्ष होतो त्या ठिकाणी जास्तीत जास्त काम करण्याची संधी मला माझ्या मुख्यमंत्र्यांनी, माझ्या उपमुख्यमंत्र्यांनी मला त्या ठिकाणी दिली. आणि तुम्ही बघितलं असेल जे 2.5 ते 3 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये मी जे उपक्रम राबवले मंत्री म्हणून, ते मला वाटतं महाराष्ट्राच्या 60 वर्षाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत कुठल्याही आरोग्यमंत्र्यानं राबवलेले नव्हते. त्याच्यातलं एक साधं उदाहरण आहे, आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. आज 300-400 वर्षाची परंपरा असणारी आपली पंढरीची वारी, आषाढी असेल, कार्तिकी असेल, त्या ठिकाणी त्यांच्या वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, जवळपास 15 ते 16 लाख वारकऱ्यांच्या ॲट ए टाईम तपासणी, त्यांचं आरोग्याचं पूर्ण तपासण्या करणं, त्यांना मोफत उपचार करणं, त्यांना चाचणी वाटप करणं, त्या ठिकाणी त्यांच्या आरोग्याची पूर्ण काळजी घेणं, आपल्या भीमेच्या वाळवंटामध्ये ICU उभारणं, जवळजवळ 4-4, 5-5 ICU त्या ठिकाणी उभारले, 10 ते 15 टेंटमधले हॉस्पिटल वाळवंटामध्ये उभा केले. आणि मला वाटतं सलग 2 ते 3 वर्ष गिनीज बुक ऑफ वर्ल्डमध्ये त्याची नोंद झाली. म्हणजे अशा पद्धतीचं महाराष्ट्रात प्रथमच घडत होतं. आणि म्हणून मी एक पुस्तिका काढली होती की 24 महिने आणि 42 निर्णय. मग त्या वेगवेगळ्या पद्धतीच्या माता सुरक्षित घर सुरक्षित असेल, सांगायला मला अभिमान वाटतो. 2022ला मी तो उपक्रम राबवला. जवळपास महाराष्ट्रातल्या 4 कोटी महिलांचं तपासणी, त्यांना पूर्ण त्यांच्या उपचार, मोफत उपचार महाराष्ट्र शासनातर्फे केले. आणि तीच संकल्पना आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांच्या वाढदिवशी त्याच माता सुरक्षित घर सुरक्षित याचं हिंदी ट्रान्सलेशन करून तीच संकल्पना संपूर्ण देशभर राबवायचं केंद्रानं ठरवलं. मला वाटतं ह्याच्यासारखा सार्थ अभिमान दुसरा असण्याचं काही कारण नाही. कारण ज्या ठिकाणी आपण संधी देतो त्या संधीचं सोनं करता आलं पाहिजे. आणि म्हणून ह्या ठिकाणी आज हे माझे सगळे सहकारी, तरुण पिढी, आज नगरसेवक व्हायचं आहे कोणाला, कशासाठी व्हायचं आहे नगरसेवक, आमदार व्हायचं आहे कशासाठी व्हायचं आहे, मंत्री व्हायचं आहे कशासाठी व्हायचं आहे, ह्या प्रत्येक गोष्टीचं विश्लेषण आणि आत्मचिंतन स्वतः करणं गरजेचं आहे. जर स्वतःमध्ये जर तेवढी कपॅसिटी असेल, खरं तर सामाजिक भाव, समाजसेवा करण्याची वृत्ती असेल, ती जोपासण्याची जर कुवत असेल, तर मला वाटतं डेफिनेट सर्व समाजानं त्याच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे, ती कोणीही असो. आणि वैयक्तिक जर बोलायचं झालं तर मी कुठली जात पात मानणाऱ्यापैकी नाही, कारण महाराजांनी जो आपल्याला वसा दिलेला आहे, 18 पगड जात आणि 12 बलुतेदार ही संकल्पना 300-400 वर्षापूर्वी आपल्याला दिलेली आहे. ती संकल्पना मोडीत काढण्याचा कोणी प्रयत्न करू नये, ही एक माफक अपेक्षा मला समाजाकडनं किंवा हे जे आज लोकप्रतिनिधी सो कॉल्ड म्हणून आज तुमच्यासमोर बसलेत यांनी ती बाळगली पाहिजे, अंगीकारली पाहिजे. कारण आपण कुठल्या जातीत जन्माला येतो त्याच्या हातात नसतं, कुठल्या जातीत जन्म होतो हे त्याच्या हातात आहे का? नाही, पण कर्म त्याच्या हातामध्ये, आपण काय करायचं हे तो ठरवू शकतो. आणि म्हणून कुठल्याही जातीवर न जाता आपलं कर्म, आपलं समाजसेवा आणि ह्या भागातल्या समस्या सोडवण्यासाठी प्रत्येकानं प्रामाणिकपणे काम करावं. आणि आपला लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे त्याच्यामध्ये ते गट्स आहे का? आज पुणे महानगरपालिका जर बघितलं असेल तर एज्युकेटेड हा हब आहे, ह्या ठिकाणी बघितलं एज्युकेटेड हब आहे. आपला लोकप्रतिनिधीसुद्धा त्याच कॅलिबरचा असला पाहिजे. त्याच्या जर महानगरपालिकेमध्ये जर उद्या एखादी भूमिका मांडायची आली तर त्या ठिकाणी मग बाय ऑल मीन्स त्या ठिकाणी तुमचं ताईंनी जसं सांगितलं, अर्थकारण, समाजकारण ह्या सगळ्या गोष्टीचा मिलाप करून त्या ठिकाणी आपली भूमिका स्पष्टपणे मांडता आली पाहिजे. आणि ती मांडत असताना माझं पक्षीय तत्व असे आहेत म्हणून मला ते मांडता येत नाही, मला गप्प बसावं लागलं, नाही मला काही अडचण आहे म्हणून मला बोलता आलं नाही, नाही माझ्या सहकार्यानं म्हटलं की तो मुद्दा उचलायचा नाही म्हणून मी गप्प बसलो. जर अशा पद्धतीचं जर वर्तन असेल तर मला वाटतं त्यांनी स्वतःच ठरवावं की आपल्याला त्या ठिकाणी जाऊ नये, कारण आपण परखड भूमिका मांडली पाहिजे ज्या ठिकाणी आपण असू. कारण आज एवढ्या जवळजवळ तुमचा लाखभर लोकांचं तुम्ही प्रतिनिधित्व करणार आहात, या लाखभर लोकांच्या मनातल्या व्यथा त्या ठिकाणी तुम्ही मांडत असाल आणि मग पक्षीय दडपण असेल किंवा सहकार्याचं दडपण असेल किंवा तुमच्या नेत्याचं दडपण असेल म्हणून जर तुम्ही गप्प बसणार असाल तर मला वाटतं या सर्व 1 लाख लोकांचा तो अपमान असेल आणि त्यांच्यावर केलेला अत्याचार असेल असा मानणाऱ्यापैकी मी एक कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मी ज्या ज्या वेळेस माझी भूमिका मांडतो, मग सभेत असेल, सभागृहात असेल किंवा अशा कुठल्याही छोट्या ठिकाणी असेल किंवा आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर कॉलेजमध्ये करण्याचा भूमिका येईल, त्यावेळेस मी ठामपणे आणि कठोरपणे सांगत असतो की आपल्या कर्तव्यामध्ये कुठलीही तडजोड करता कामा नये. ज्या ठिकाणी तुम्ही उभा राहाल त्या ठिकाणी त्या ठिकाणापासून तुमचं कर्तव्यामध्ये कसूर असता कामा नये. आणि मग जर तुम्हाला तेच करायचं असेल तर माझी नम्र विनंती आहे की त्या ठिकाणी 5 वर्षे ह्या लोकांची वाया घालवू नका, अशा काही तडजोडी करायच्या असतील तर. आणि म्हणून आज हा जर भाग बघितला तुम्ही, आंबेगाव पठारापासून जर खाली आपण पार हा 37 नंबर पुरता जर विचार केला तर भरपूर अजून विकास करायचा आहे, या ठिकाणी भरपूर निधी लागणार आहे. मला वाटतं मला ह्या 2 वर्षामध्ये जवळपास 12 कोटीचा निधी या दक्षिण भागासाठी आपण आणलेला आहे, फक्त 12 कोटी. त्याच्यामध्ये एवढे कामं दिसतात, त्याच्यामध्ये आपण एवढे खुश आहोत. मला सांगायला आनंद होतो की 2.5-3 वर्षामध्ये मी माझ्या मतदारसंघामध्ये धाराशिवमध्ये, त्याला मागासलेला जिल्हा म्हणतात भारतामध्ये 3 नंबरचा, मी माझ्या फक्त भूमपरांडावाशीमध्ये 2000 कोटीचा निधी नेलेला आहे, 2000 कोटी. मग त्याच्यामध्ये विविध प्रकल्प आहेत. मला वाटतं पुढचे वर्ष 2 वर्ष अजून तीच कामं चालतील ती मी 2022पासून सुरू केलेली आहेत. म्हणजे ह्या पद्धतीचं ताकद, ह्या पद्धतीचं व्हिजन आणि ह्या पद्धतीचं परसेप्शन असणं गरजेचं आहे, तर आपला विकास होतो, अदरवाईज विकास होत नाही. आणि म्हणून आपल्याला भविष्यात ह्या भागाच्या विकासासाठी हा पोल्युटेड फ्री, Oxygen park, gardens, education, traffic free अशा पद्धतीचा हा परिसर असला पाहिजे. सुशिक्षित भाग आहेच, पण सुसंस्कृत सुद्धा असला पाहिजे. ही माफक अपेक्षा मी ह्या भागातनं ठेवतोय. राहिला विषय, मग गिरिराज उभा राहणार का, आणखी कोण उभा राहणार का? खरं तर हे पिता म्हणून किंवा एक पक्षाचा नेता म्हणून हे मी ठरवणार नाही, ही महायुती ठरवेल, हा एक भाग. आणि दुसरा भाग त्याही पेक्षा जनतेनं ठरवायचं की आपला लोकप्रतिनिधी कोण असला पाहिजे. ते कुणीही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही, हा गिरिराजही सांगू शकत नाही. ते जे सांगणार आहात, मला वाटतं तो मतदार राजा जे आपण सर्वजण समोर बसलेला आहात, ह्यांनी ठरवायचं आहे की आपला लोकप्रतिनिधी कसा असला पाहिजे. आणि म्हणून येता जो काळ आहे तोच ठरवेल की ह्या भागाचा लोकप्रतिनिधी कोण असेल. त्याच्यामुळं मी माझ्या सहकाऱ्यांना आणि कुणालाही की ह्याला लोकप्रतिनिधी म्हणून स्वीकारा हे कधीही सांगणार नाही, कारण हा हुंकार जनतेतनं आला पाहिजे. त्याचं एक थोडक्यात उदाहरण देतो. मला आमचे तात्कालीन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी 2016ला 24 तास अगोदर सांगितलं होतं की तुम्ही यवतमाळमधनं जा, स्थानिक स्वराज्य संस्थेतनं उभा राहा. 24 तास अगोदर मी त्या ठिकाणी 15 दिवसात गेलो. 15 दिवसात मी 80% वोटिंग घेऊन त्या ठिकाणी विधान परिषदेचा आमदार झालो. 2019ला मला सांगितलं की ठीक आहे, आता ते झालं, ह्या ठिकाणी आमदार आपल्याला 3 पंचवार्षिक योजना आमदार राहील नाही, ह्या ठिकाणी तुम्ही उभा राहा परांड्याला. मला सांगितलं तुम्ही उभा राहणार, मी मला सांगितलं उभा राहतो. मी त्या ठिकाणी परत माझी उमेदवारी 2019ला भरली, मी 34,000 मतानं त्या ठिकाणी परत विजयी झालो. आता ह्या वेळेस तरी काय सांगायचा प्रश्नच नव्हता. ह्या ठिकाणची असलेली परिस्थिती 2024ची, सर्वजण काय विचार करत होते की काय कुठल्या पद्धतीनं चाललेलं होतं हे सगळेजण बघत होतो. पण तरीसुद्धा महाराष्ट्रातल्या जनतेनं नव्हे तर भारतातल्या संपूर्ण जनतेनं परत एकदा हे सिद्ध करून दाखवलं की भारताचा विकास हे आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेब आणि महाराष्ट्राचा विकास ही महायुतीच करू शकते, हे परत एकदा सिद्ध करून सांगितलं, सिद्ध करून दाखवलं. आणि म्हणून मला खात्री आहे ह्या पुणे महानगरपालिकेमध्ये सुद्धा ज्यावेळेस केंद्रातली सत्ता आपलीच आहे, राज्यातली सत्ता सुद्धा आपलीच आहे, त्याच्यामुळं वेगळा विचार करायची गरज नाही. कारण पुण्यातली सत्ता सुद्धा 100% किंवा 1,00,000% ही महायुतीचीच येणार आहे, हे परत एकदा ठणकावून सांगतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.